और कुछ नहीं है यहाँ पे, इतनी चिकर होता है, बच्चे लोग काम को जाना घर पे बैठ जाते हैं, फिर कैसे जाएंगे काम को? हमको काम को बच्चे जाना है तो।
संपलं की कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही, काय नाही, काय नाही. कमीत कमी दीड दोन हजार मतदान आहे. मतदाना दिवशी इलेक्शन असलं ना, ते चपला नसले तरी चालतात त्यांना, येतात मग ते आमच्याकडं.
वेळेस नेत्याच्या तिथे जा- जाताना नेता म्हणतो, आम्ही तुमच्या इथं मुरुम टाकू, आम्ही असं करू, तसं करू, खोटे आश्वासन. रस्ता मंजूर झालेला आहे, पण हा कोणा कोणाकडे झालाय, कोणाकडे नाही, त्यांना माहिती नाही. आता कसं आहे.
हा आहे बीडचा वार्ड क्रमांक एकोणीस. ही छायाचित्रातील दृश्य जर पाहत असाल तर हे वर्षानुवर्ष अशीच आहे. यामुळं आज वार्ड क्रमांक एकोणीस मधील नागरिक हे आक्रमक होऊन घोषणाबाजी करू लागले. यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरावस्था आहे. लाईटीचा देखील या ठिकाणी व्यथा हे नागरिक सांगत आहेत. रस्ता मंजूर असून देखील हा रस्ता केला जात नाही. नाली करण्यासाठी खड्डे तर केले, मात्र नाली केली नाही. या सगळ्या एक ना अनेक गोष्टी वर्षानुवर्ष हे नागरिक पाहत आले आहे. जवळपास एक ते दीड हजार मतदान असलेलं हा वार्ड आहे आणि यामध्ये अशा पद्धतीचं दुर्लक्ष या ठिकाणचा नगरसेवक करत असल्याचं हे नागरिक या ठिकाणी सांगत आहेत. नेमकं काय भावना आहेत नागरिकांच्या, पाहूया.
आमचा रस्ता, आमचा रस्ता, आमचा नगरपालिका, नगरपालिका, स्थानिक.
इकडं सध्या रस्त्याची लई परेशानी आहे. टँकर येत नाही पाण्याचे. पाणी पाऊस पडला ना दिवसभर तर लेकराला चालायला येत नाही, शाळेत जात नाही. त्यांना का घाण खांद्यावर न्यायचं का म्हणावं शाळेत? बस येत नाही, रिक्षा इथं येत नाही. रिक्षा राहतो उभा अलकबीर हॉल पाशी आणि आम्हाला यायचंय तिथून पॉवर हाऊस पासून तर अलकबीर हॉल पास्तर शाळा आहे सकाळी नऊ वाजता. पाऊस चालू अस- असल्यावर कुणी येत नाही, काय नाही, काय नाही. आणि इकडे आम्ही हे तीनदा चारदा झालो हे आं- आंदोलन. आम्हाला इथं अगोदर मुरुम टाकतो म्हणले, हे करतो म्हणले, नाली खांदली, नाली काय केली नाही. मुरुम टाकतो म्हणले, मुरुम काय टाकलं नाही. ते जवळ पाऊस चालू असलं का तवरच आम्हाला आश्वासन देतात की हे करू, ते करू. पाऊस संपलं की कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही, काय नाही, काय नाही. कमीत
और कुछ नहीं है यहाँ पे, इतनी चिकर होता है, बच्चे लोग काम को जाना घर पे बैठ जाते हैं, फिर कैसे जाएंगे काम को? हमको काम को बच्चे जाना है तो हमको खाना है. यहाँ चिकर पानी में कैसा होगा? हमारे यहाँ पे तो मुरुम डालो, नहीं तो रोड बना, कुछ तो भी करो, हमारी सुविधा ना करो हमको. यहाँ देखो ना, अब ये नंबर लोग को गए तो बोलते, वो क्या बोलते, जाओ डालेंगे, डालेंगे, डालेंगे बोल के हमको पाँच साल हो गए हमें रहते, एक बार भी एक टैंकर नहीं आया मुरुम का, कुछ नहीं आया. हमको पानी की भी सुविधा नहीं, पानी वाले टैंकर वाले पानी देते नहीं, नल को भी पानी नहीं, क्या करना बोलो हम.
बारिश गिरी की पाणी नाही.
पे यहाँ से लेके एमएसईबी रोड, अ, क्या बोलते हो, रोहा तक रोड होना हमको, क्योंकि यहाँ पे चिक्कड़ है, ये हमको रास्ता है जाने आने को. हमारे बच्चे चलते वक्त यहाँ पे चिक्कड़ में गिरते हुए आते, हमारे बच्चे डर के मारे स्कूल में नहीं आते। यहाँ पे रिक्शा वाला जाता नहीं, दो जान की औरत रही तो उसको कैसे दवाखाने में लेके जाने का? रिक्शा वाला यहाँ तक आता नहीं, बोलते तुम्हारे इधर रास्ता नहीं। फिर हमारे दो जान की औरत हमने कैसे लेके जाने की दवाखाने में? हाँ, कुछ भी करो, हमको हमारा इतना रोड है, वो रोड से लेके डायरेक्ट एमएससीबी तक हमको इतना रोड है ना। हम हर बारी को बोलते हैं हमको ये रोड दो। हम कैसे, हम छह आठ महीने कुछ नहीं तो नहीं, पर बारिश में हमारी दुनिया की परेशानी होती। हमारे आदमी लोग काम को जाते नहीं, हमारे गाड़ियां फंसते हैं यहाँ पे। गुत्तेदार लोग हमको फोन करके बुला के लेते गाड़ी लेके, फिर भी हमारे लोग जाते नहीं क्योंकि यहाँ पे चिक्कड़ है, चले फिरे नहीं आता, घुटने इतना चिक्कड़ होता, हमको चलने फिरने को रास्ता नहीं, हमको सिर्फ इतना रास्ता करके दो।
हे अं, आपले इथले नगरसेवक वगैरे ते समजे त्यांच्या जीवावरच येते. मतदान मागास टायमाला घरोघर घरोघर पळतात, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू, हे करू. आणि आज हे लोक जे आहेत रस्त्यावर उतरले, फक्त त्यांना रस्ता नाही, लेकराची शाळा, दवाखाने असते आणि काही असते आणि कुणा अडअडचणी समजायच्या असते. गोरगरीब जनता ही नेत्याच्याच घरी जात असते. नेता नेता प- प्रत्येक वेळेस नेत्याच्या तिथे जात- जाताना नेता म्हणतो आम्ही तुमच्या इथं मुरुम टाकू, आम्ही असं करू, तसं करू, खोटे आश्वासन. रस्ता मंजूर झालेला आहे, पण हा कोणा कोणाकडे झालाय कोणाकडे नाही त्यांना माहिती नाही. आता कसं आहे, लोक गोरगरीब आहेत, दवाखान्यात जा- जाण्याची क्षमता लई आहे. लहान लहान लेकर आहेत, घसरून पडतेत. अनेक दोघ जण पडले घसरून येतो मोटरसायकलीवर. यांनी प्रशासनाने आपलं लक्ष घ्यावं, नगरपालिकेने, नाही तर आंदोलन याच्यात चांगलंच अं, हे जाईल. कारण कारण की काय विषय झालेला माहिती का, आंदोलन प- कागदपत्रे बी आपण त्यांना दिलेलं आहे, कागदपत्राचे पुरावे केलेले आहे.
मेंबर लक्ष
मेंबर तर लक्ष देतच नाहीत, कामापुरते पायात धरायला येतात, आम्ही तुमचं असं करू, असं तसं करू. पण ते मेंबर लोकांनी बी कळायला पाहिजे. हे असे रिक्षा आलेत, लेकरं बघा, लेकरं बी येत याच्या ह्याच्यात कसे जाणार जाणार आहेत?
नाल्या पिल्या खोदून ठेवलं पण काय केलं नाही.
नाल्या बिल्या, रोड नाल्या गोरगरिबाला करायला पाहिजे.